तर मित्रांनो, हे आहे मिरचीचे झाड. तर बघूया चला आपण कोणत्या कोणत्या भाज्या लावल्या आहेत ते तुम्हालाही सांगू. तर मित्रांनो, हा आहे काळा हुलगा. तर मित्रांनो, हे आहेत कांदे लावले आहेत, खूप सारे कांदे लावले आहेत. हा बघा शकता मित्रांनो, मुळा आहे, त्याला खाली मुळा सुद्धा आलेला आहे. पाहू शकता मित्रांनो, देशी मुळा आहे मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, किती सारा बक्कळ मुळे लावले आहेत. तर मित्रांनो, बघू शकता किती मुळे आहेत. तर मित्रांनो, ही आहे कोथमीर. बघू शकता मित्रांनो, यामध्ये खूप सारे तण लागलेलं आहे, तुम्ही पाहू शकता कोथमीर. चला तर मित्रांनो, पुढे बघूया. बघा मित्रांनो, कोथमीर इथे तुम्हाला नीट दिसेल. मित्रांनो, एक कोथमीर काढून दाखवतो मी तुम्हाला. बघू शकता मित्रांनो, देशी कोथमीर आहे. जास्त भाज्या तर देशीच आहेत. तर मित्रांनो, हे आहे लसूण. लसूण तुम्ही आधी कधी बघितलं आहे का सांगा मित्रांनो. हा आहे लसूण. तर मित्रांनो, बघू शकता रताळ आहे, रताळ देशी रताळ आहे, 2.5 महिन्याचे रताळ आहे, बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, हे आहे काकडीचा वेल आहे. या काकडीचा वेल आहे, हा हायब्रिड आहे, त्यामुळे याला फुले आलेली आहेत लवकरच. बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही कधी बटाटोचं झाड पाहिले का? पाहिलं नसतं तर या, आम्ही तुम्हाला दाखवू बटाटोचं झाड. तर मित्रांनो पाहू शकता, हे आहे बटाटो झाड. आधी कधी तुम्ही बटाटो झाड बघितलं आहे का? तर तुम्हाला दाखवतो याला बटाटो किती आले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या झाडाला बटाटोसुद्धा आले आहे. पाहू शकता मित्रांनो, 2 ते 3 बटाटो आले आहेत. हे झाड आता लावले एक 2 महिने झाले लावून, त्यामुळे याला खूप सारे बटाटो आले नाहीत. तर मित्रांनो, पाहू शकता आमची छोटीशी ही म्हणजे आम्ही घरातल्या वापरासाठी लावलेली ही भाज्या आहेत. बघू शकता मित्रांनो. तर तुम्हाला ही आमची नर्सरी आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये ही नर्सरी आमची कशी आहे हे नक्की सांगा. त्याच्या आधी तुम्हाला आम्ही आवळाचं झाड दाखवणार आहे, तर चला पाहूया आवळाचे झाड. तर मित्रांनो, हे बघा, आवळा झाडाच्या आधी हे हत्ती गवत, म्हणजे हे जनावर खूप खातात, त्यामुळे आमची जनावर आहेत ना, त्यामुळे आम्ही जनावराला चारण्यासाठी हत्ती गवत लावलेलं आहे.
तर मित्रांनो, हे टोमॅटो झाड, हे टोमॅटो झाड आम्ही लावलं नव्हतं, हे असंच उगवलं होतं, त्यामुळे आम्ही काढले नाही. तर हे टोमॅटो झाड आज खूप मोठं झालं आहे, तुम्ही पाहू शकता मित्रांनो. ही लहान टोमॅटो आहेत. जर आपण ही लहान टोमॅटो पिकल्यानंतर एखाद्या भेळेत घातली, म्हणजे चिरमुरेत आपण भेळ करतो ना, त्यात घातली तर ती भेळ खूप चविष्ट होते. तर तुम्हाला पिकलेले टोमॅटो बघायचे असतील तर इकडे या मित्रांनो, दाखवतो. तर मित्रांनो, ही टोमॅटो कच्चे आहेत व ही टोमॅटो पिकलेले आहेत. तर मित्रांनो, ही पिकलेले टोमॅटो आहेत, तुम्ही पाहू शकता. छोटेच टोमॅटो आहेत पण लाल भडक झाले आहेत. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, ह्यात खूप जास्त रस असतो मित्रांनो. तर मित्रांनो, हे आहे वांग्याचे झाड. वांग्याचे झाड पाहू शकता तुम्ही, देशी वांगे आहेत, त्यामुळे याला लवकर वांगी लागली नाहीत. तर मित्रांनो, हे आहे मोठं टोमॅटो झाड, म्हणजे जे बाजारामध्ये रेग्युलर टोमॅटो भेटतात ते टोमॅटो आहेत मित्रांनो. हे आम्ही सर्व काही शेतातच लावलेलं आहे. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, मोठं टोमॅटो झाड आहे. तर मित्रांनो, हे आवळा झाड, याचे लोणचे करतात किंवा पिकल्यानंतर असे हाय असं पण खाऊ शकतो आपण, पण यांचे लोणचे खूप चांगले होते. बघू शकता तुम्ही. पाहू शकता मित्रांनो, हे 12 महिने आवळे आहे, म्हणजे याला 12 महिने आवळे लागलेच असतात, कधी त्याचे आवळे संपत नाहीत.